नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. काय झालं बाप्पा? काय झालं म्हणलं गाईला लय वरडायला? पाजायचेत का दादा? पाजायलास का?
ऐक ना, पोते कोणती टाकायची?
हां
शेळ्या बाहेर काढू दे.
थांब दे.
ही ही उघड जा. पोते का दोन हीच टाकायची का?
हम्म तक्तीत पोते. हां हां. आज मी सगळं माझं काम आटोपलेलं आहे, दादाचं काम राहिले आता. बघा त्याच्यात असते छोटे पिल्ले,
ए बाहेर जाऊ नको, चल इकडे.
जी त्याच्यात असते दोन छोटे पिल्ले आणि ह्या टारल्या खाली असते. आधी टारलं पालथं घालायचं दादा. इकडे एक राहिलं बघ. बघा ह्या पिल्ल्याला झालं अपचन. हे लाडू आणि शिरोईचं पिल्लू आहे ती, ही राहिली टाकायचं. तर काय झालं होतं की पांढरीशी लागली होती तिला, म्हणजे दूध पेलेलं. आज पूर्ण पेलं का दादा दूध? तर तोंड लावत नव्हती जास्त स्तनाला, थोडंसं प्यायची आणि इकडं तिकडं तोंड करायची ती पिल्लू म्हणजे लाडू. तर <clears throat> शिरोई शिळीचं पिल्लू आहे ती, शिरोईला दूध खूप आहे आमच्या. तर काय व्हायचं की दूध खूप आहे ते ना, आम्ही पाजू घालायचो, पचलं पण तिला खूप वेळेस. म्हणजे आज सव्वा महिन्यापर्यंतची आहे ती, एक महिना ते सव्वा महिन्याचं वय आहे तिचं. आणि पचत होतं तिला, पण काल तिला अपचन झालं, नुसत्या दुधाची संडास होईल होती तिला पांढरी शुभ्र. तर यूट्यूब चॅनलवर अगर असं कुणाचं तोंडी असं ऐकलं असेल, मला आठवत नाही मी कुणाचं ऐकलं होतं ती, पण अपचन झाले की आपण पण खायचा सोडा लिंबू पितो तसं खायचा सोडा त्याच्या जिभेवर सोडला होता काल चिमूटभर दुपारून, म्हणजे एकदा दोनदा संडास झाली कीच दुपारून सोडला होता. आणि <clears throat> त्याच्यामुळं तिचं अपचन कमी झालं, संडास बंद झाली ती. आणि रात्री एक म्हणजे एका स्तनाचं दूध पूर्ण पाजलं तिला आणि एका स्तनाचं दुसऱ्या पिल्ल्याला पाजवलं, कारण अपचन व्हायला होतं तिला. आणि आज अजून तिच्या जिभेवर थोडा सोडा सोडला दुपारून. आज पूर्ण दूध पिऊन घेतलं म्हणून आणि छान खेळायली होती. काल काल पण दिवसभर खेळली, पण वाटायला की आणखी रात्रभर काय होते की, पण घरच्या घरी उपाय असा केला आणि ती चांगला म्हणजे कामी आला, फायदा झाला त्या उपायाचा. ही बघा आपले कोंबडे रात्री ह्याच्यात ठेवतो आपण. मी जरा लवकरच आटपिले आज, इकडे लवकर घालत नव्हता मी, साडेसहा सातला म्हणजे इकडच्या ह्या छोट्या रूममध्ये ह्या छोट्या कोंबड्या घालत असतो आणि ही त्याच्यानंतर घालत असतो. पण मला खूप लवकर जायचं आज, त्याच्यामुळं थोडं लवकर कोंडलेत ही. आता गाईचं दूध राहिले काढायचं. एक गाय आटली पूर्ण, ही तीन महिने झालं तिला, ह्या अठरा तारखेला तीन महिने झालं प्रेग्नेंट आहे ही काळी गाय. आणि दूध काढायचं म्हणलं की आम्हाला काढू देणं गेली, पण वासराला पिऊ देते, वासरू सोडलं की पिऊ देते. आणि दूध यायला लागले तिला, पण ती काढू देत नाही आणि ती तातर ताटरतेच थन तिचे, त्याच्यामुळं बाहूला सोडतो आम्ही, थोडं पिऊ देते. ही आंबी कापली, हे बघा. आणि बाहूपेक्षा खूप जास्त चंचल आहे, बाहू खूप शांत होता पण ही चंचल आहे. आणि आज बापूंनी शेळ्या फिरवायला नेल्या होत्या. मग गाईत म्हणजे कडबा बांधायचा झाला, कडबा बांधायचा राहिला होता म्हणून दुपारून दुपारून कडबा बांधायचे, सकाळून त्यांना इथंच ती कट करायचं आणि ती हे करायची, कुट्टी करायची, इथलं झाडून ही सगळ्या कामात त्यांना वेळ जात होता. त्याच्यामुळे दोन चार दिवस शेळ्या सोडल्या नव्हत्या, आज शेळ्या सोडल्यात आणि आणून रणवीरनं आता आल्यानंतर पिल्ले पाजलेत. ही संध्याकाळची स्वच्छता चालू आहे आता बापूची.
गाईला कडबा टाकला की त्या काय करायला पूर्ण पानं पानं खाऊन घ्यायला आणि बाकीचं तसंच ठेवायला, म्हणून आजपासून बापू कुट्टी करून टाकणार आहेत. तर ही गाईला कुट्टी केली बापूंनी. ही कडब्याची कुट्टी आहे आणि तिकडे शेळ्यांची, त्याच्यात कडबा मिक्स आहे, पण ही नुसती घास आणि कडबीची आहे कुट्टी. पिल्ले खातील म्हणून उंबराचे पानं तोडले होते, पण पिल्लेने काही खाल्ले नाहीत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.